सुंदरतेमध्ये सगळ्यात मोठा अडथळा आहे तो म्हणजे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स. बऱ्याच मुलांना, मुलींना, स्त्रियांना, इवन वृद्ध काळातल्या लोकांना सुद्धा ब्लॅक हेड्स किंवा हे व्हाईट हेड्स सतवत राहतात. चेहऱ्यावरच आहेत असं काही नाही, पाठीवर इकडं तिकडं सुद्धा हे ब्लॅक हेड्स आहेत. पूर्वीच्या काळामध्ये आयुर्वेदामध्ये उद्वर्तन या क्रियेनं म्हणजे काय, एक उटणं लावल्या टाईपमध्ये आपण जर करून जर एखादा फॉर्म्युला आपण वापरला तर हे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स नॅचरली आपण काढू शकतो. तर तो एक साधा सोपा घरगुती उपाय मी सांगणार आहे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्ससाठी, जेणेकरून तुमची सुंदरता द्विगुणित होऊ शकते. तर काय करा, ज्वारीचं पीठ 1 चमचा, हळदीचं चूर्ण 1 चमचा, मसूर डाळीचं पीठ 1 चमचा आणि हरभरा डाळीचं म्हणजे बेसन 1 चमचा एकत्र करा. त्याच्यामध्ये 8 ते 10 थेंब लिंबाचे टाका आणि दुधाची साय एकत्र करा आणि हे जे काही मिश्रण तयार झालेलं आहे ते ब्लॅक हेड्सवरती लावा. 20 मिनिटं ते अर्धा तास तुम्ही थांबा आणि त्याच्यानंतर रब करायला सुरुवात करा. ब्लॅक हेड्स आणि हे जे काही व्हाईट हेड्स आहेत हे नॅचरली निघायला सुरुवात होतील आणि हळूहळू कमी होईल. आणि जी छिद्र छोटी छोटी आहेत त्या ठिकाणी हळद अँटीबायोटिकसारखं काम करून त्या ठिकाणी परत जे काही नवीन ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स तयार व्हायची प्रोसेस आहे ती सुद्धा मंद झालेली तुम्हाला दिसून येईल.